लाडकी बहीण योजना बंद. तर सर्व महिलांकरिता लाडकी बहीण योजनेबद्दल एक महत्त्वाची अपडेट इथं आलेली आहे. तर आता लाडकी बहीण योजना बंद, तर आता यामध्ये जे काही अपात्र ठरलेल्या महिला आहेत, तर आतापर्यंत जे काही ठरलेल्या आहेत तर त्यामध्ये 26 लाख महिला यामध्ये अपात्र ठरलेल्या आहेत. तर अशा महिलांचे लाडकी बहीण योजनेचे पैसे अखेर आता इथं बंद करण्यात आलेले आहेत. तर अशा जे काही महिलांना आता लाडकी बहीण योजनेचे पैसे इथं त्यांच्या खात्यामध्ये इथं जमा होणार नाही. तर यादीमध्ये नाव आहे की नाही ते कशा पद्धतीने चेक करायचे आहे की तुम्हाला पैसे इथं मिळणार की नाही, यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. सर्वप्रथम तुम्हाला या पोर्टलवरती यायचं आहे किंवा तुम्ही तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. तर इथं तुम्हाला टाकायचं आहे लाडकी बहीण योजना, सर्चवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पहिली जी लिंक येईल मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, तर यामध्ये तुमचे नाव कटले का ते चेक करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला अशा प्रकारचं दिसेल. तर अर्जदार लॉग इन या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर जे की तुम्ही फॉर्म भरता वेळेस मोबाईल नंबर दिलेला होता ते मोबाईल नंबर टाका, पासवर्ड टाकायचा आहे, खाली कॅप्चा टाकायचा आहे. जर तुमच्याकडे पासवर्ड नसेल तर तुम्हाला इथं अकाउंट लॉक झालेलं असेल तर यावरती क्लिक करून तुम्ही तुमचं अकाउंट जे आहे पुन्हा अनलॉक करू शकता. त्यामध्ये तुम्हाला तुमचा आधार नंबर, मोबाईल नंबर टाकायचा आहे, कॅप्चा टाकून इथं तुम्हाला सबमिटवरती क्लिक करायचं आहे. जर तुम्हाला पासवर्ड माहीत नसेल तर फॉरगेट पासवर्ड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे. मोबाईलवरती एक OTP येईल, ते OTP टाकल्यानंतर तुम्हाला तुमचा फॉरगेट पासवर्ड होऊन जाईल, नवीन पासवर्ड तुम्हाला टाकता येणार आहे. तर इथं मी जे काय आपल्याला आता इथं मोबाईल नंबर टाकून पासवर्ड टाकून त्यानंतर इथं कॅप्चा टाकून घेत आहे आपण. कॅप्चा तुम्हाला व्यवस्थित टाकायचा आहे किंवा लॉग इन जर होत नसेल तर तुम्हाला पुन्हा रिफ्रेश करून टाकायचं आहे. तर इथं आपण आता मोबाईल नंबर पासवर्ड टाकून लॉग इनवरती क्लिक करणार आहे. क्लिक केल्यानंतर इथं लॉग इनमध्ये आपण आता सक्सेसफुली आलेलो आहोत. त्याचप्रमाणे आता ज्या महिलांनी चुकीच्या पद्धतीने फॉर्म भरलेले आहेत तर अशा महिलांचे फॉर्म इथं रिजेक्ट करण्यात आलेले आहेत. तर बरेच जणांचे चुकीचे डॉक्युमेंट्स, त्यानंतर त्यांच्या घरी टू व्हीलर, फोर व्हीलर अशा गाड्याचे आहे, जी काही नियमावली आहे ती नियमावलीचे उल्लंघन करून सुद्धा त्यांनी फॉर्म भरलेले आहेत. तर इथं तुम्हाला ॲप्लिकेशन सबमिटेड यावरती क्लिक करायचं आहे. तर आता जी की तुम्हाला इथं दाखवल्याप्रमाणे इथं तुम्हाला यस, आता या समोर जे आहे तर भरपूर महिलांनी निराधार यांनी सुद्धा पैसे जे की ज्यांना सरकारी योजनेचा मानधन मिळत आहे महिन्याला तरीसुद्धा त्यांनी फॉर्म भरलेले आहेत, तर अशांचे फॉर्म इथं रिजेक्ट करण्यात आलेले आहेत. तर इथं तुम्हाला दाखवल्याप्रमाणे इथं तुम्हाला अशा प्रकारे तुम्ही इथून चेक करून घ्यायचं आहे की तुम्ही तुमचा फॉर्म इथून रिजेक्ट झाला का. त्यानंतर इथून तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे की तुमच्यासमोर येस आहे का नो आहे. तर इथं तुम्हाला दाखवल्याप्रमाणे इथं फॉर्म जे इथं रिजेक्ट झालेला आहे, म्हणजे आता जे काही लाडकी बहीण योजनेचे पैसे यांना आता मिळणार नाही.
तर ज्यांचे ज्यांचे फॉर्म इथं रिजेक्ट झालेले आहेत तर त्यांनी इथं चेक करून घ्या की तुम्ही तुमचा फॉर्म इथं रिजेक्ट झालेला आहे का. तर इथं तुम्हाला दाखवल्याप्रमाणे इथं फॉर्म इथं रिजेक्ट झालेला आहे. तर कोणत्या रिझनमुळे झालेला आहे ते सुद्धा तुम्हाला इथं दाखवण्यात येईल. तर आता सर्व महिलांनी लक्षात घ्यायचं आहे की तुम्हाला पैसे इथं मिळणार की नाही. तर इथून आपण प्रोफाईल इथून लॉगआउट करून घेत आहे. त्यानंतर इथं आपण थोडं खाली यायचं आहे. तर आता तुम्हाला जे की अपात्रता, तर यामध्ये ज्यांच्या कुटुंबामध्ये एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा अधिक आहेत तर अशा महिलांनी सुद्धा फॉर्म भरलेले होते, त्यामुळे त्यांचे फॉर्म इथं आता रिजेक्ट करण्यात आलेले आहे. तर त्यांच्या आयकर विभागामध्ये जर कोणी घरचा कुटुंबातील जर असेल तर त्यांचे फॉर्मसुद्धा इथं रिजेक्ट करण्यात आलेले आहे. जे की तुम्हाला इथं 7 जे काही नियम दाखवलेले आहे तर अशांचे फॉर्म इथं चारचाकी वाहन, ट्रॅक्टर, वाळू जे काही वाहन आहे तर त्यांच्याकडे असेल. त्याचप्रमाणे इथं कोणी सरकारी कर्मचारी असेल, अध्यक्ष असेल, उपाध्यक्ष असेल तर इथं तुम्हाला त्यांचे आमदार असेल, खासदार असेल तर इथं दाखवल्याप्रमाणे त्यांचे पैसे इथं बंद करण्यात आलेले आहेत. तर लवकरात लवकर तुम्ही ज्या या पोर्टलवरती येऊन चेक करून घ्यायचं आहे. तर सर्व महिलांकरिता हे महत्त्वाची बातमी आहे. तर आतापर्यंत 26 लाख अर्ज इथं अपात्र ठरलेले आहेत. तर 26 लाख महिलांना इथं पैसे इथं मिळणार नाही, तर त्याची संख्या आता वाढत वाढत जाणार आहे. तर तुम्हाला याची लाडकी बहीण योजनेचे पैसे जर मिळत असेल व आतापर्यंत एकही हप्ता जर मिळालेला जर नसेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याचप्रमाणे आता भरपूर महिलांचे कमेंट्स येतात की लाडकी बहीण योजनेचे नवीन फॉर्म कधीपासून सुरू होतील, त्याचप्रमाणे लाडकी बहीण योजनेचे फॉर्म कशा पद्धतीने भरायचे आहे. तर ज्यांना कोणाला तक्रार करायची आहे तर 181 या हेल्पलाईन टोल फ्री क्रमांकाला तक्रार करून तुम्ही तुमचे पैसे इथं मिळवू शकता. तर आता अर्जाची छाननी इथं सुरू झालेली आहेत. तर ज्यांनी चुकीच्या पद्धतीने फॉर्म इथं भरलेले आहेत तर अशांचे फॉर्म इथं अपात्रता यामध्ये जाऊन चेक करून घ्या की तुम्ही यामधून कोणतं नियमाचं उल्लंघन केलेलं आहे. तर त्यामध्ये अर्ज प्रक्रिया, तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.